मी मराठी आहे आणि मी मराठी असण्याचा आणि माझी मातृभाषा मराठी असण्याचा सुद्धा मला गर्व आहे, मला अभिमान आहे.
आपल्या मराठी भाषेबद्दल अ, काय बोलावं की इतकी सुंदर आणि अ, गोड ही भाषा आहे की अ, अमृताहूनही तिचं म्हणजे अमृताशी तिची जेव्हा तुलना जी अ, केली ती आपली मराठी भाषा, म्हणजे ज्ञानेश्वरांनी पाया खणला आणि तुकारामांनी तिचा कळस गाठला, अशी ही आपली मराठी भाषा.
आणि मराठी भाषेविषयी जर बोलायचं झालं तर खूप अभिमान वाटावा आणि अशी एक ब चार चांद लागेल असा अभिजात भाषेचा जो दर्जा, इतका वर्षाचा आपला जो लढा हा सक्सेस झाला, खूप आनंद वाटतोय.
महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा गौरव दिवस हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. आपल्याला अभिमान असतो की अ, मराठी भाषेचं सर्वच राज्यामध्ये अभिमानाने भाषा बोलली जाते आणि सत्तावीस फेब्रुवारी म्हणून मराठी भाषा दिवस साजरा केला जातो. आपल्यासोबत काही संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की मराठी भाषा दिवस गौरव का साजरा केला जातो आणि या भाषेचा काय अभिमान आहे. अ, दादा, मराठी भाषा गौरव दिवस उद्या आहे, नक्की मराठी भाषेचा काय अभिमान आहे आणि काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
अ, सर्वप्रथम मी अ, संभाजी ब्रिगेडकडनं संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला मराठी भाषा दिवसाच्या शुभेच्छा देतो. अ, आता काही दिवसापूर्वी, काही काही महिन्यापूर्वीच मराठी भाषेला अभिजात अ, भाषेचा दर्जा मिळाला आणि एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन पण झालं. त्या संमेलनाचं उद्घाटक अ, स्वागत अध्यक्ष पवारसाहेब होते आणि अ, उद्घाटक अ, मोदी साहेब होते, मोदी साहेब पंतप्रधान होते. तर मराठी भाषाबद्दल सांगायचं तर की महाराष्ट्रामध्ये अ, दर अडीच किलोमीटरला किंवा दहा किलोमीटरला भाषा जी बदलते ती भाषा म्हणजे मराठी आहे. आपल्या मराठी भाषेबद्दल अ, काय बोलावं की इतकी सुंदर आणि अ, गोड ही भाषा आहे की अ, अमृताहूनही तिचं म्हणजे अमृताशी तिची जेव्हा तुलना जी अ, केली ती आपली मराठी भाषा, म्हणजे ज्ञानेश्वरांनी पाया खणला आणि तुकारामांनी तिचा कळस गाठला, अशी ही आपली मराठी भाषा. ही मराठी भाषा ही त्या फणसासारखी आहे जी आतून गोड असते, तशीच ती राकट भाषा आहे, रांगडी भाषा आहे, ती अ, कोल्हापुरी आहे, ती मालवणी आहे, ती कोकणी आहे, ती खानदेशी आहे, ती आगरी आहे. ही जी भाषा आहे म्हणजे ह्या ह्या भाषेचे इतके विविध अंग आहेत, जगामध्ये इतके रंग असलेली ही एकमेव भाषा आहे, इतक्या लयीत बोलली जाते ही ही भाषा आहे आणि हिला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी खूप वाट पाहावी लागली, पण आपल्या स- सगळ्यांच्या मेहनतीने आणि प- पुढाकाराने आपल्याला ते तो दर्जा मिळालेला आहे आणि ह्याबद्दल आनंद आहे. आणि संभाजी ब्रिगेड ही संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्याला सगळ्यांना मी या भाषेबद्दल अ, आजच्या उद्याच्या दिवसाबद्दल शुभेच्छा देतो.
पण पाहायला गेलं तर नेहमीच मराठी भाषा बोलायला काही महाराष्ट्रीयन लोकच, मराठी लोकच मागे बघतात किंवा हिंदीतूनच सुरुवात करतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा, म्हणजे ही आपल्या भाषेबद्दल असलेली एक शोकांतिकाच आहे की, पण एक गोष्ट समजून घ्या, याच्यामध्ये काय होतं की तुम्ही महाराष्ट्राचा जर भौगोलिक भूभाग पाहिला तर पूर्वीच्या काळापासून महाराष्ट्र हा समृद्ध आणि संपन्न होता. महाराष्ट्रातले लोक जे राहणारे होते ना, हे उदार मनाचे लोक होते. त्यांनी इथे आलेल्या प्रत्येक माणसाला आपल्या सामावून घेतलं, आपल्या इकडे त्यांना आपल्या बरोबर ठेवलं, आपल्या आतमध्ये आपल्या हृदयात त्यांना स्थान दिलं. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये भारतातले आणि जगातल्या वेगवेगळ्या भागातले येऊन लोक राहिले. आणि भाषा ही कशी असते, भाषा ही संवादाचा एक मर्म असतं. आणि राष्ट्रीय भाषा हिंदी असली म्हणजे समजा मराठी आपली आई आहे तर हिंदी आपली मावशी आहे, तर आपल्या मावशीलाही आपण काही आईचा दर्जा देतो. पण ही गोष्ट शोकांतिका आहे की मराठी माणसाने शक्यतो तरी मराठी भाषेत बोलावं. पण कसं असतं की काही लोकांना जो संवाद करताना त्यांना जर मराठी येत नसेल तर त्यांना आपण हिंदी तर बोलावंच लागेल. म्हणजे आई आहे तर मावशी सुद्धा आहेच. म्हणजे मी पण कमीत कमी आपण एकमेकांशी तरी बोलताना मराठीत बोलावं, इतकी आपण एकमेकांशी आपण अपेक्षा ठेवू.
मराठी भाषा गौरव दिवस आहे, कसा साजरा करणार आणि काय महत्व असतं या दिवसाचं?
सर्वप्रथम मी मराठी आहे आणि मी मराठी असण्याचा आणि माझी मातृभाषा मराठी असण्याचा सुद्धा मला गर्व आहे, मला अभिमान आहे. खरं तर या संपूर्ण देशामध्ये विविध प्रकारच्या भाषा बोलल्या जातात, परंतु मराठी भाषेमध्ये ज्याप्रमाणे साहित्य आणि कला ज्या मराठी भाषेतून पुढे आलेल्या आहेत त्या मला वाटतं की इतर कोणत्याही भाषेतून आल्या नसतील. आणि फक्त महाराष्ट्रात राहणारा मराठी बोलतो असं माझं वैयक्तिक मत नाही, कारण हरियाणामध्ये बऱ्याचपैकी मराठीचं अंश असणारे शब्द आहेत. इव्हन पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानमध्ये सुद्धा मराठी मराठीचे शब्द तुम्हाला ऐकायला भेटतील. आंध्र असेल, तेलंगणा असेल, खाली साऊथमध्ये सगळीकडे बऱ्याच ठिकाणी मराठी भाषा बोलली जाते.
मराठी भाषा गौरव दिवस आहे, कसा साजरा करणार आणि काय महत्व वाटतं या दिवसाचं?
सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडतर्फे मराठी भाषा गौरव दिनाच्या संपूर्ण महाराष्ट्राला या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मराठी भाषेविषयी जर बोलायचं झालं तर खूप अभिमान वाटावा आणि अशी एक ब चार चांद लागेल असा अभिजात भाषेचा जो दर्जा, इतका वर्षाचा आपला जो लढा हा सक्सेस झाला, खूप आनंद वाटतोय. कारण अभिजात भाषा भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हा दिवस, उद्याचा दिवस हा अजून खूप उत्साहाने साजरा केला जाईल असं मला तरी एकंदरीत वाटतं. आणि मराठी भाषा ही सहज सोपी आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की खूप वेळा खूप वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अंतरावर ही बोलली जाते. एवढ्या प्रकारे बोलली जाणारी भाषा मराठी मला वाटतं ही पण एकमेवच भाषा आहे.
आपल्यासोबत हे होते मराठी भाषा का बोलली जावी आणि हा गौरव दिवस का साजरा केला जातो या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यामुळे या पुढील काळामध्ये नक्कीच मराठी भाषेचा अभिमान हा सर्वच देशभरामध्ये राहणार असल्याचं पाहायला मिळत आहे.